औरंगजेबची जे कबरविषयीचा जो वाद चाललेला आहे संभाजीनगरमध्ये जी कबर आहे त्याच्यावरती काल आम्ही याचिका दाखल केलेली आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट जो आहे आपला सेंट्रल आणि स्टेटचा, त्यांनी ज्याला जो याचा राष्ट्रीय दर्जा जो दिलेला आहे मुळात तो चुकीचा आहे. कारण राष्ट्रीय दर्जा दिल्यामुळे त्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटनी काय केले, त्याची पेरिफेरीपासून सगळ्या गोष्टींवर पाबंदी आणलेली आहेत आणि ते nineteen ninety fifty two nineteen fifty टूमध्ये अंदाजे ते सगळं झालेलं आहे. तेव्हाचं जे काय गव्हर्नमेंट असेल तेव्हा झालेलं आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे का कबरीला लोकांनी दर्ग्याचा दर्जा नको द्यायला, हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. त्यासाठी मी ही याचिका फाईल केलेली आहे. आपल्याकडे आपल्या देशामध्ये काही मुस्लिम आपले जे भाऊ आहेत ते त्यांच्याच मुस्लिम कम्युनिटीमध्ये काही नॉन पेट्रिऑटिक पण आहेत, हे पण आपल्याला ॲक्सेप्ट केलं पाहिजे. त्या नॉन पेट्रिऑटिक मुस्लिम्समुळे जे चांगले मुसलमान आहेत त्यांना अननेसेसरली त्यांच्या जीवाला धोका येतोय आणि अननेसेसरली कम्युनल रायट्स होत आहेत, कम्युनल इश्यूज होत आहेत. तर औरंगजेबची जे जिथून त्यांचं मूळ आहे, जिथं त्यांचं मूळ असेल आउट ऑफ इंडिया, त्या मूळ ठिकाणी त्यांची जी काय माती असेल, त्यांचं जे काय असेल ते पाठवून देण्यात यावं, एवढीच मागणी आहे.
आपण याचिकेत असं पण म्हटलंय का की औरंगजेब हा मूळ भारत चा भारताचा निवासी नाही आहे, त्यामुळे.
ओरिजिनल तिकडनं झालेलं, पन्नास वर्षाच्या पुढे इथं राज्य केलेलं आहे. तो क्रूड होता. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या ज्या पद्धतीने ज्यांनी ते सगळ्या गोष्टी केले, चुकीच्याच गोष्टी केल्या, ज्या पद्धतीने त्यांना त्यांचा छळ केलेला आहे, त्या अजून त्या भावनाविषयी मी काय जास्त बोलणार नाही आत्ता. पण सगळ्यात महत्त्वाचं, मी पारसी आहे, मी हिंदू पण नाही आहे आणि मी मुस्लिम पण नाही आहे, पण मी एक गोष्ट नक्की आहे की मी पेट्रिऑटिक आहे. माझा देश पहिलं येईल, माझा भारत पहिलं येईल.
सर, आपण काल अ, हे केलेलं आहे. आता अ, ह्याच्यावरती कधी हे होणार आहे अ, सुनावणी वगैरे काय नेमकं?
आम्ही काल दाखल केलेलं आहे. चीफ नव्हते त्यामुळे आम्ही ज्या कोर्टापुढे गेलो होतो त्यांनी आमची याचिका म्हणजे ॲक्सेप्ट करून घेतली, दाखल झालेली आहे. आता ती मला वाटतं पुढच्या हप्त्यात निघेल बोर्डावरती.
तर ती कबर काढण्याची मागणी होते. तुमच्या संदर्भातली जर काही सुनावणी झाली तर ती कबर काढायला देखील आपण तशा स्वरूपाची याचिका दाखल केली का?
काढून टाका.
माझी क कबर काढून त्यांचं जे काय आहे डिमॉलिश करण्यासाठी, त्याला डिस्ट्रॉय करण्यासाठी अजिबात म्हणत नाही, कोणाची भावना दुखवायचं नाही आहे. पण आपल्याकडचे जे लोक आहेत त्यांचे भावना खूप मोठ्या प्रमाणात दुखवले गेलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा परत मी ते रिपीट करतो, कारण कबरेला आपण दर्ग्याचा द- जो दर्गा आहे त्याचा दर्जा नको द्यायला. आपल्याकडे अजमेर शरीफची दर्गा आहे, अप्रतिम सुंदर दर्गा आहे. आपल्याकडे मुसलमान मोठे मुसलमान जे लाईव्ह एक्झाम्पल्स होते आपल्याकडे, लेजंड्स होते अब्दुल कलाम सर सारखे. त्यामुळे कम्युनिटीचा किंवा रिलिजनचा हा विषय नाही. हा विषय का आपल्या देशावरती ज्यांनी चुकीच्या पद्धतीने राज्य केला, जो क्रूड होता, जो म्हणजे त्याचे विचार हॉरिबल होते, त्यांनी घरं उद्ध्वस्त केले, स्वतःच्या घरच्यांना सोडलं नाही, त्या व्यक्तींना त्याचा त्याच्यासाठी आपण का भांडण करतोय आपल्या ह्याच्यामध्ये? का एवढी सिक्युरिटी प्रोव्हाइड होते, का एवढा खर्च होतोय, कशासाठी आपण या सगळ्या गोष्टी करतोय? चक्कपैकी उचलायचं आणि बाहेर पाठवून द्यायचं.
याच्यावरती सुरक्षेवर काही, त्या कबरीच्या सुरक्षेवर खर्च होतोय असं काही नमूद आहे का याचिकेत तो?
नाही, माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एकच आहे का आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट जे आहे, जो त्यांनी दर्जा दिलेला आहे त्याला स्टेट आणि सेंटरनी, तो प्रथम पहिले तो काढावा तो दर्जा. त्या व्यक्तीला तो दर्जा मिळण्याचे तो लायकीचा नाही आहे.
ते काढल्याने काय होईल असं तुम्हाला वाटतं? म्हणजे कशासाठी काढावं?
ते त्यांना बेसिकली तो दर्जाच नाही आहे. तो आपला मुळामध्ये तो आपला बादशाच नव्हता, मुळामध्ये तो आपल्या देशाचाच नाही आहे.
हम्म.
त्याचे जे मूळ मुद्दे म्हणजे मूळ त्याचे जे डी एन ए आहे, त्याचे जे रूट्स आहे ते आपले नाहीच आहे. आपले लोकांचे असतील तर गोष्ट वेगळी आहे, तो आपला मुळात नाही आहे, तर त्याचं इकडं काही काम नाही.
त्याचा जन्म भारतातच झाला असं इतिहास सांगतो.
भारताचा जन्म झाला असेल पण त्यांनी भारतासाठी काहीतरी चांगलं करावं, काहीतरी चांगलं करायला पाहिजे होतं. आपल्याकडे ताजमहाल केलेला आहे, त्या ताजमहालची सुद्धा खूप मोठी स्टोरी आहे. त्याच्यानंतर त्या वर्कर्सचे हात कापले गेले वगैरे होते, पण ती प्रेमाचं प्रतीक आहे ना, त्याच्याने काही नुकसान नाही. पण ह्या व्यक्तीची जी हिस्ट्री बघितली, या पूर्ण हिस्ट्रीमध्ये कुठली गोष्ट चांगली केलेली एक तरी दाखवावी कुणी.
म्हणजे फक्त विशेष दर्जा काढावा याच्यासाठीच याचिका दाखल.
विशेष दर्गा दर्जा जर काढला विशेष दर्जा जर काढला तर नगरपालिका सुद्धा बुलडोझरनी काढून टाकेल. विशेष दर्जा असल्यामुळे मुळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होऊ राहिले. आणि हे विशेष दर दर्जा एक हैदराबादच्या छोट्या कम्युनिटी किंवा ऑफिसर्सनी दिलेला आहे. हा काय तुमच्या काय म्हणतात आपल्या पार्लमेंटमध्ये ठराव मंजूर नाही झालेला आहे. तेव्हाच्या काळी हैदराबादचे काही मला वाटतं तेव्हाची नगरपालिका असेल किंवा तेव्हाची काही जे काही म्हणजे सर्व्हिसेस असतील, आपले ऑफिसर्स असतील किंवा जे लोकल ॲडमिनिस्ट्रेशन बॉडी असेल, त्यांच्याकडनं हा सुझाव दिलेला आहे. म्हणजे हा काही म्हणजे ठराव नाही आहे का बा.
ज्या
याच्यात म्हणता येईल की ज्या पद्धतीने याला विशेष दर्जा दिला गेला तो चुकीचा आहे असं आपण एम्फेसिस करतो आहे, तर त्याला काय रेफरन्सेस आपण देतोय म्हणजे नेमकं?
आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटनी बेसिकली कोणाला हा प्रकारचा दर्जा द्यावा ज्याच्यानी एक रोल मॉडेल मिळो, आलं का लक्षात, ज्यांनी एवढे कतल केले असतो, जे ज्यांनी अख्ख्या देशाची जी हिस्ट्री आहे त्याला बर्बाद केलेली असेल, त्याला कसं काय दर्जा देतो? कसाबला दर्जा द्याल म्हणजे उद्या दाऊद इब्राहिम त्याची विल बनवून ठेवील का माझी तुम्ही कबर इकडं करा मुंबईमध्ये, तर तुम्ही करणार का? आपल्याकडे लोक वेडे आहेत, काही लोक त्यांचे त्यांच्या सकाळी जाऊन चादर चढवतील. हे एक्झाम्पल्स आपण मुलांना देणार का पुढे?
सर, पण अशी पण एक बाजू मांडली जाते की औरंगजेब ती कबर म्हणजे महाराजांचा इतिहासाचं एक प्रतीक आहे. आपल्या मराठाशाहीने जे त्याच्या विरोधात युद्ध केलेलं होतं तो इतिहास म्हणून त्याच्याकडे देखील बघितला जातं, असाही याचा एक
मग इतिहास जर बघायचा असेल किंवा त्यांच्यामुळे आपले महाराज लढले किंवा छत्रपती लढले वगैरे हे जर असेल तर आपल्या छत्रपतींचं मोठं विश्व पाहिजे ना, आपल्या छत्रपतींचं मोठं विश्व पाहिजे. आणि त्यांचं प्र जे काय असेल, त्यांची कबर असेल, त्यांचं मॉन्युमेंट असेल, जे काय प्रकार असेल ते देशाच्या बाहेर ठेवावं.
पण संजय राऊतांनी त्याला एक स्मारकाचा दर्जा.
नाही, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये काय आहे का लोकांना कबर आणि दर्ग्यामधला फरक फरक कळत नाही. हा जो फरक आहे ना, आपल्याकडे अजूनही काही चक्रम लोक असतात जे ज्या कबरीला दर्गा समजतात, तो दर्जा नको द्यायला, कारण मग भावना इन्व्हॉल्ड होतात, मग सेंटिमेंट्स इन्व्हॉल्ड होतात आणि त्यानंतर अननेसेसरली पोलिसांना त्रास होतो, सामान्य माणसाला त्रास होतो, शासनाला त्रास होतो.
ह्या दर्जामुळे ते जसं मी म्हटलं सुरक्षा दिली जाते, त्याच्यावर देखील खर्च होतो. ही राष्ट्रीय संपत्तीचंच नुकसान आहे. तर या संदर्भात आपण काही आपल्या याचिकेमध्ये इन्व्हॉल्व करणार आहात?
याच्यामध्ये याचिकेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, जर समजा आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटनी तो दर्जाच काढून घेतला तर ही साधी कबर आहे, स्मशानभूमी आहेत वगैरे, पण हे माणूस मुळामध्ये इकडचा नाही आहे, त्याच्यामुळे वाद होत आहेत मोठ्या प्रमाणात, लोकांना त्रास होतोय, लोकांच्या भावनाला त्रास होतोय. कशाला पाहिजे आपल्याला इथं? कोणाला पाहिजे इकडं? कोणालाच नकोय.
किळसवाणा.
राजकारण होतंय त्यामुळे पण.
राजकारण होत आहे आणि कम्युनल रायट्स होत आहे ना. बेसिकली आपल्याला हार्मनी पाहिजे. माझी प्रार्थना न्यायालयाकडे एकच आहे का आपल्याला हार्मनी पाहिजे, आपल्याकडे वाद नको आणि हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये भांडण नको. भांडण आपण कोणासाठी करू शकतो? जर काही रिलिजियस इश्यू असेल. Is not a religion person, is not a religious spiritual person. यांच्या पुस्तकांवरती काय वाचून मुलांचं काही भलं नाही होणार आहे. रागच तयार होईल, द्वेष तयार होईल, काय अर्थ नाही त्याच्यात.
Thank you.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.